नमस्कार. दूध हे एक प्रकारचे पूर्णान्न आहे, अमृतासमान आहे. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ हे आपल्या आहाराचा अविभाज्य भाग आहेत. मात्र यंत्रयुगामुळे उत्पादन वाढीचा रोग सर्वत्र पसरला आणि त्यातून गायही सुटली नाही. दुधाचा व्यवसाय सुरू झाल्यानंतर अनेक अनिष्ट गोष्टी या क्षेत्रात सुरू झाल्या. केमिकल्सचा अतिरेकी वापर, हायब्रीड प्रजाती यांचे प्रमाण वाढले. या सर्वांमुळे अनेक लोकांना दूध घेण्याची भीतीच वाटू लागली. अशाच कारणांमुळे परदेशात वेगन लोकांचे प्रमाण वाढते आणि आपल्याकडेही हा ट्रेंड थोड्या प्रमाणात सुरू होतोय. त्यामुळे दूध प्यावे तर ते कुठले प्यावे, किती प्यावे आणि कसे प्यावे हे प्रश्न आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या मनात असतील. चला आजच्या या व्हिडिओतून याच प्रश्नांचा उहापोह आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून करूया. खात्रीचे दूध मिळत नसेल तर त्याचा दोष कमी करण्यासाठी काय करावे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दुधाचा इतिहासही जवळजवळ मानवजाती इतकाच प्राचीन असावा. कामधेनू, कपिला, कृष्णाच्या गायी आणि गोकुळ हे सर्व प्रसिद्ध आहेतच. रघुवंशातील दिलीप राजा आणि सुदक्षिणा राणी यांना पुत्रप्राप्तीसाठी वसिष्ठ ऋषींनी नंदिनी नावाच्या गायीची सेवा करण्याचा आदेश दिला होता. ही कथा सर्वांनी ऐकलीच असेल. अर्थातच पूर्वी या गायी म्हशी मुक्तपणे फिरून विविध प्रकारचा चारा, औषधी वनस्पती खाऊन त्यांच्यापासून जे दूध मिळत असे ते अमृतासमान असणारच. आज आपण दुधासंदर्भातले 5 मुद्दे पाहणार आहोत. दुधाचे गुण, दुधाचे प्रकार, गाय आणि म्हैस यांच्या दुधातला फरक, A1 A2 दूध आणि दुधातील दोष कमी करण्यासाठीचे उपाय. आयुर्वेदानुसार दुधाचे गुण काय आहेत? तर सगळ्या प्रकारचे दूध हे मधुर, स्निग्ध, तेज वाढवणारे, शरीर घटकांचे बल वाढवणारे, वातपित्त शामक, कफकर आणि शीतगुणांचे असते. दूध सर्वांसाठी सात्म्य म्हणजे जन्मापासून सवयीचे असल्यामुळे हितकर आहे. दूध आयुष्य वाढवणारे, बुद्धिवर्धक, रसायन आणि वयस्थापन म्हणजे वाढत्या वयाचे दुष्परिणाम कमी करणारे आहे. आता पाहूया दुधाचे प्रकार. आयुर्वेदाच्या ग्रंथात दुधाच्या वेगवेगळ्या प्रकारांचेही वर्णन केले आहे. त्यामध्ये गाईचे, म्हशीचे, शेळीचे, मेंढीचे अशा प्रकारे <clears throat> प्राण्यांच्या दुधाचे वर्णन आहे. आपल्याला सध्या उपलब्ध असलेले पर्याय म्हणजे गाईचे किंवा म्हशीचे, त्यातही पाकिटातले किंवा पावडरचे आणि गवळ्याकडचे. सध्या बहुतांश सगळ्या गाई म्हशी या गोठ्यात यंत्राप्रमाणे एका जागी बांधून ठेवलेल्या आणि त्यांच्यासमोर आयता टाकण्यात येणारा चारा, यामुळे ग्रंथातले दुधाचे गुण आणि आत्ताचे गुण यात फरक असणार आणि हे स्वाभाविकच आहे. सध्या पिशव्यांमधून मिळणारे दूध हे गायीपासून संकलित केल्यानंतर प्रक्रिया केंद्रामध्ये त्यावर अनेक प्रक्रिया होतात.
ते पाश्चराईज किंवा होमोजिनाईज केले जाते. नंतर प्लास्टिकच्या पिशव्यांमधून हे दूध घरोघरी पोचते. हे दूध बऱ्याच प्रक्रियांमधून गेलेले असल्यामुळे ग्रंथातले गुण या दुधात येणार नाहीत हे अगदी उघड आहे. यापेक्षा स्थानिक गवळ्याकडून किंवा गोठ्यांमधून जे दूध उपलब्ध होते ते अधिक चांगले. गाईच्या आणि म्हशीच्या दुधाचे गुण आपण पाहूया आता. गाईचे दूध हे मधुर, शीतल, स्निग्ध, वातपित्तशामक, रक्तदुष्टी कमी करणारे, वार्धक्य आणि अनेक रोगांचा नाश करणारे असते. म्हशीचे दूध गाईच्या दुधापेक्षा अधिक मधुर, अधिक स्निग्ध, पचायला जड, निद्राकर, भूक कमी करणारे आणि कफकर असते. चौथा मुद्दा आहे A1 आणि A2 या संज्ञांच्या बाबतीत. तुम्ही म्हणाल दूध ते दूध, त्यात असलं A1 आणि A2 कुठून आलं? फार फार तर गाईचं किंवा म्हशीचं दूध आपण समजू शकतो, कारण या धावपळीच्या काळात घरात आपणहून येणारं दूध हे नक्की कुठल्या प्रतीचं आहे हे जाणून घ्यायला देखील कधीकधी वेळच नसतो. तर मंडळी, दुधामध्ये प्रथिने असतात हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे आणि प्रथिने बनतात केसिन या घटकापासून. दुधामधील या केसिनच्या प्रकारावरून दुधाचे दोन प्रकार पडतात, A1 आणि A2. A1 हे दूध विदेशी वंशाच्या Jersey, Holstein, Friesian, Red Danish किंवा अशा प्रकारच्या संकरित हायब्रिड गायींपासून मिळते. यापैकी जर्सी गाय हा एक ब्रिटिश गोवंश आहे. याचा उगम ब्रिटनमधल्या जर्सी बेटावर झाला म्हणून या गायींना जर्सी गायी म्हणतात. या गोवंशाच्या गायी दुधासाठी अगदी प्रसिद्ध आहेत. प्रत्येक वितीला या गायी स्वतःच्या वजनाच्या 10 पट जास्त दूध देऊ शकतात. यांच्या दुधात स्निग्धांश म्हणजे फॅट मोठ्या प्रमाणात असते. तसेच दुधाला एक वैशिष्ट्यपूर्ण पिवळसर रंग असतो. A2 प्रकारचे जे प्रथिन आहे ते भारतीय गोवंशाच्या अनेक प्रजातींच्या गायीच्या दुधात असते. या प्रजाती किंवा गीर गाई, देशी गाई यांचे दूध हे संकरित गायींच्या तुलनेत आरोग्याला अतिशय पोषक असते. संशोधनानुसार दुधातील बीटा केसिन A2 प्रकारचे असले तर आरोग्यासाठी उपयुक्त असते. हळूहळू आपल्याकडे आता या A2 दुधाबद्दल नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण होत आहे. पाचवा मुद्दा आहे तो अनेक पेशंटचा एक प्रश्न की आम्हाला खात्रीचं दूध मिळतच नाही किंवा पाकिटातले घ्यावे लागते, म्हशीचे घ्यावे लागते, तर या दुधाचा दोष कसा कमी करता येईल? यासाठी 1 कप दूध आणि 1 कप पाणी एकत्र करावे. त्यामध्ये सुंठ, दालचिनी, हळद, लवंग, मिरी, विलायची यापैकी उपलब्ध असलेली 2-3 औषधे टाकावी. नंतर हे दूध 1 कप शिल्लक राहीपर्यंत उकळावे. या प्रक्रियेमुळे दुधाचा कफकर दोष कमी होतो आणि दूध पचायला हलके होते. ज्यांचे वजन वाढते, काम बैठे, पचनाच्या समस्या आहेत किंवा कोलेस्ट्रॉल, हृदयरोग, मधुमेह असे काही आजार आहेत त्यांनीही दूध अशाच पद्धतीने प्यावे आणि शक्यतो सकाळीच प्यावे.
आता सकाळीच का बरं, रात्री का नाही? तर यासाठी पाहूया याच चॅनलवरचा पुढचा व्हिडिओ. दूध कधी प्यावे, किती प्यावे आणि कसे प्यावे, दुधाबरोबर कुठले पदार्थ खावे आणि कुठले टाळावे, या प्रश्नांची उत्तरे आपण पुढच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. So stay connected. आजच्या व्हिडिओत आपण माहिती घेतली आहे दूध कोणते प्यावे. आशा आहे की आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. मग हे चॅनल नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभम भवतु. धन्यवाद.